नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, अर्णव ईश्वरी पाच परतावणीसाठी ईश्वरीच्या माहेरी आलेले असतात. ईश्वरीची आई त्यांचं छान स्वागत करते आणि त्यांना जेवायला वाढते. दोघंही जेवायला सुरुवात करणार तेवढ्यात नम्रता म्हणते, नाही या असं जेवायचं नाही तुम्ही, तुम्हाला आधी एकमेकांना पहिला घास भरवावा लागेल. ईश्वरी म्हणते, ताई नको ना. नम्रता म्हणते, अगं ही पद्धत आहे आणि लग्नात हे सगळं करण्याचा चान्सच नव्हता, त्यामुळे आता तुमच्या दोघांना एकमेकांना घास हा भरवावाच लागेल. जयू म्हणते, नम्रता हे काय लावलेस तू, लग्नामध्ये बऱ्याच गोष्टी करायच्या राहिल्यात, मग त्या काय आत्ता करणार आहेस का? सुप्रिया म्हणते, जयूताई राहू देत ना, अहो या सगळ्या गोष्टी केल्या की नवरा बायको जरा मोकळेपणा येतो आणि त्यासाठीच करतात. सुप्रिया अर्णवला ईश्वरीला घास भरवायला सांगते. अर्णव घास घेतो आणि ईश्वरीकडे बघत असतो. ईश्वरी काही आ करायला तयार नसते. अर्णव म्हणतो, तुम्हाला खावं लागेलच, कारण तशी पद्धत आहे ना. ईश्वरी आ करून नम्रता आणि आईकडे बघते, ती अर्णवकडे बघते. अर्णव पटकन तिच्या तोंडात घास कोंबतो. आई म्हणतात, ईशू आता तू घास भरवायचे, गोडाचा घास भरवा. ईश्वरी म्हणते, आई त्यांना गोड आवडत नाही, त्यांचं डाएट असतं ना. अर्णव म्हणतो, आज सगळं माफ. ईश्वरी अर्णवला घास भरवते. दोघं एकमेकांकडे बघत जेवत असतात. तर थोड्या वेळाने जेवण झाल्यानंतर ईश्वरी किचनमध्ये येते. ती आईला म्हणते, आई अगं हे काय चाललंय तुझं, अगं तू त्या अर्णव सरांशी एवढं नॉर्मल कशी काय वागू शकतेस? अगं एवढं सगळं झालंय, त्यांनी माझ्याशी जबरदस्तीने लग्न केलंय आणि तू त्यांना जावयाचा मान देतेस. आई म्हणते, ईशू अगं हे काय बोलतेस तू, अर्णव या घरचा आता जावई आहे आणि एकदा नातं जोडलं की ते मनापासून निभावलं गेलं पाहिजे, मी तुलाही तेच सांगेन. ईश्वरी म्हणते, आई ते काहीही असलं ना तरी मला त्या माणसाशी तू इतकं गोड बोलतेस ना ते मला अजिबात आवडलेलं नाहीये. आई म्हणते, त्या माणसाशी म्हणजे काय? ईशू तो तुझा नवरा आहे आता, आणि खरं सांगू का, अर्णव आधीपासून मला आवडतच होता, अगं खूप गोड मुलगा आहे तो. ईश्वरी म्हणते, तुला काहीच माहिती नाही आई, तो भडकू छंद आहे. आई म्हणते, अगं एकेकाचा स्वभाव असतो तसा आणि माणसाचं मन बघायचं असतं. आणि मला एक गोष्ट सांग, तुझं जर अर्णवशी लग्न ठरलं असतं तर तर तू काय केलं असतंस? आणि त्याला नावं ठेवावी असं काहीच नाहीये त्याच्यामध्ये, दिसायला एवढा छान आहे, एवढा मोठा बिझनेस सांभाळतोय, माणुसकी आहे त्याच्यामध्ये. आता पण तू बघतेस ना, सगळ्यांशी प्रेमाने बोलतोय वागतोय. आणि ईशू त्याने मनात काही ठेवलं नाहीये, मग आपण सगळं विसरून पुढे जायला नको का? ईश्वरी म्हणते, आई मला ही जबरदस्तीची नाती नाही निभावता येत. आई म्हणते, ईशू जी घडायचं होतं ते घडून गेले, ते आता सगळ्यांनीच स्वीकारले, त्यामुळे तू पण प्लीज स्वीकारून घे. ईश्वरी म्हणते, आई ते एवढं सोपं नाहीये. सुप्रिया म्हणते, हे बघ मी पहिल्यापासून तुला एक गोष्ट सांगते आणि आजही तीच सांगते. आपलं मानलं की सगळं काही सोपं असतं. प्रश्न फक्त मनाचा आहे. तू तुझ्या मनाला पटवून दे आणि पुढे हो. जे घडलंय ते पुढे जाण्यातच छान पण असतं. आणि मला असं वाटतं की बाबांचा पूर्ण विश्वास आहे अर्णववर. ईश्वरी आईच्या बोलण्याचा विचार करते. तर इकडे नम्रता अर्णव दोघेही लुडो खेळत असतात आणि बाबाही तिथेच रूममध्ये बसलेले असतात. ईश्वरी तिथे येते. ईश्वरी नम्रताला म्हणते, ताई अगं हे काय काढलंस ग मध्येच लुडो खेळायचं? नम्रता म्हणते, ईशू अगं बघ ना जीजू आणि बाबा किती छान खेळतायत आणि तुझं काय ग भलतंच काही बडबडतेस. अर्णव बाबा नम्रता पुन्हा खेळायला लागतात आणि ईश्वरी त्यांना बघत असते. ईश्वरी जेलेस फील करत असते. आपले बाबा आपली ताई दोघेही अर्णवच्या बाजूने आहेत. आईला पण अर्णव आवडतो. आपल्या घरात आता अर्णवचे लाड होत आहेत हे काय तिला बघवलं जात नाही. नम्रता खेळता खेळता अर्णवला म्हणते, जीजू तुम्ही चिटिंग केली. सहा घरं घ्यायच्या ऐवजी तुम्ही सात घरं पुढे गेलात. अर्णव म्हणतो, नम्रता मी नाही चिटिंग केली, हवं असेल तर बाबांना विचार. अर्णव बाबांना विचारतो, बाबा मी काही चिटिंग केली का? मी काही खोटं वागलोय का? तुम्हाला काय वाटतंय? बाबांना कळत असतं की अर्णव नक्की कुणाबद्दल बोलतोय. बाबा मी एक बोट दाखवलं म्हणजे हो, दोन बोट दाखवली म्हणजे नाही. तुम्ही डोळ्यांनी इशारा करा. पहिलं बोट, एक बोट. बाबा काहीच डोळे वगैरे बंद करत नाहीत. अर्णव दोन बोट दाखवतो आणि बाबा डोळे बंद करतात. अर्णव नम्रताला म्हणतो, नम्रता बघतेस ना, काकांना सुद्धा पटले, मी कुठल्याही प्रकारची चिटिंग नाही केली. ते दोघं पुन्हा खेळ कंटिन्यू करतात. ईश्वरी तिथून जात असते. ती जाता जाता मागे वळते आणि बाबांकडे बघते. बाबांचं मत तिला कळलेलं असतं, त्यामुळे ईश्वरी त्यापुढे काहीच बोलू शकत नाही. तर अर्णव ईश्वरी या दोघांचा दिवस खूप छान निघून जातो. संध्याकाळ होते आणि दोघांनाही निघायचं असतं. ईश्वरीची आई दोघांनाही पाटावर बसवते. दोघांचं औक्षण करून त्यांचा मानपान करते आणि ईश्वरीला एक छोटंसं गिफ्ट सुद्धा देते. आई ईश्वरीला म्हणते, ईशू बाळा, मगाशी मी तुला जे काही सांगितलंय ना ते लक्षात राहू दे. अर्णव सुप्रियाला म्हणतो, काकू आता आम्ही निघतो, पण कधी काहीही लागलं तर हक्काने फोन करा आणि ईश्वरीची कधी आठवण आली तर निसंकोचपणे घरी या.
ते दोघंही तिथून निघतात. तर इकडे अर्णवच्या घरी घट बसवत असतात. घर छान सजवलेलं असतं. पूजेची सगळी तयारी अंजलीने केलेली असते. आकाश अविनाश तिला मदत करत असतात. वल्लरी तिथे येते. वल्लरी म्हणते, अंजली तू एकटीच तयारी करतेस. अंजली म्हणते, एकटी नाही, हे काही माझ्या मदतीला सगळेच आहेत. अनिताताई, आकाश मामा सगळेच आहेत. तेवढ्या तिथे ईश्वरी आणि अर्णव येतात. ईश्वरी म्हणते, अंजली ताई अहो तुम्ही घटक स्थापनेची तयारी करताय, मला माहितीच नव्हतं हे सगळं, नाहीतर मी आईकडे गेलेच नसते. आजी म्हणतात, तू घरी असली असतीस ना तरी पण तुझी मदत घेतली नसती आम्ही. वल्लरी मनात म्हणते, हिचे कान भरले ना ते एकदम परफेक्ट झालं. आजी म्हणतात, इतकी वर्ष तुझ्या मदतीशिवाय घटस्थापना होतच होती आमच्या घरी, यापुढे सुद्धा होईल. अर्णव गाडी पार्क करून तिथे येतो. तो सगळ्यांचे चेहरे बघतो आणि त्याला कळतं की नक्कीच इथे काहीतरी घडले. अर्णव विचारतो, काय झालंय, सगळे एवढे सिरियस का आहेत? वल्लरी म्हणते, जेव्हापासून तुमचं लग्न झालंय ना तेव्हापासून घरातलं वातावरण हे असंच आहे. आईंना फक्त एवढंच म्हणायचं की नवरात्रीचे नऊ दिवस घरातील वातावरण प्रसन्न राहावं म्हणून या मुलीने कशातही लुडबुड करायची नाही. ती एक भक्त म्हणून सगळ्यामध्ये सामील होऊ शकते, पण हो एक सून म्हणून ती या सगळ्यामध्ये सामील होऊ शकत नाही. अर्णव म्हणतो, हो का, आजीला असं म्हणायचंय का? मला नाही वाटत तसं. अंजली म्हणते, पण मामी अगं आपल्या इकडे पद्धत आहे, घरच्या सुनेच्या हातूनच मळवट भरला गेला पाहिजे आणि तसं झालं तरच घटस्थापना पूर्ण होते. इतकी वर्ष मी करत होते हे सगळं, पण आता तर या दोघांचं लग्न झालंय, त्यामुळे घरची लक्ष्मी म्हणून हिनेच देवीची पूजा करायला हवी. आणि ईश्वरी आता इथून पुढे तुलाच प्रथा पुढे न्यायची. वल्लरी म्हणते, छान अंजली, तू आई इथे असताना सगळं ठरवून मोकळी सुद्धा झालीस. अंजली म्हणते, मी काही ठरवत नाहीये मामी, मी फक्त सांगते, जे सत्य आहे ना तेवढंच तिला सांगते आणि त्यात काय चुकीचं आहे असं मला वाटत नाही. ईश्वरी म्हणते, नाही ताई, मला हा मान नकोय. सगळ्यांची मन दुखून जर हा मान मिळाला मला तर मला देवी आईचा आशीर्वाद मिळणारच नाही. मी आजींचा शब्द पाळेन. अविनाश म्हणतो, ठीक आहे मग आपण आतापर्यंत सात्विका ताई ज्या प्रथा पाळत होती ना त्या इथेच थांबूया. आई बरोबर आहे ना? आणि आई या सगळ्याचा हाच अर्थ होतो. आणि कसं आहे ना, आतापर्यंत राजे शिर्केंची सून नव्हती म्हणून अंजली सगळं सांभाळत होती, पण आता राजे शिर्केंची सून आलीये, पण सूनच या सगळ्याला नाही म्हणते म्हटल्यावरती या घरच्या परंपरा या शब्दाला काहीच अर्थ उरत नाही, हो की नाही आई? अंजली म्हणते, मामा तू अगदी बरोबर बोलतोयस. खरं तर देवीचा मळवट हा घरच्या सुनेनेच भरायला हवा.
आणि ईश्वरी ही तुझ्या सासूची इच्छा होती. आजी म्हणतात, पण मला हे मान्य नाहीये, कारण सात्विकाला माहितीच नव्हतं चिंटूचं लग्न कोणत्या परिस्थितीत होणार आहे ते. आणि हे लग्न ज्या परिस्थितीत झालं त्या परिस्थितीमध्ये जर सात्विकाला कळलं असतं तर तिला ते मान्यच असलं नसतं. ईश्वरी आजींसमोर काहीच बोलत नाही आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, अर्णव सगळ्यांना म्हणतो, ईश्वरीने पूजा करायची की नाही यापेक्षा माझ्या आईची इच्छा माझ्यासाठी जास्त महत्वाची आहे. माझ्या आईने जे सुरू केलं होतं ते सुरू राहायलाच हवं. तर रात्री वल्लरी आजींकडे येते. आजी म्हणतात, देवा आता तूच काहीतरी कर. वल्लरी म्हणते, आई देवाच्या भरोश्यावरती राहून नाही चालणार आहे, आपल्यालाच काहीतरी करावं लागणार आहे. अहो गुरुजींची भविष्यवाणी खरी ठरली तर. तर दुसऱ्या दिवशी ईश्वरी आवरत असते आणि अर्णव तिच्याकडे येतो. अर्णव म्हणतो, चला आवरा, खाली जायचंय ना, उशीर होतोय. ईश्वरीचा हेअर ड्रायर काही काम करत नाही. अर्णव पिन लावतो आणि ईश्वरीच्या हाताला चटका बसतो. अर्णव ईश्वरीच्या हातावर प्रेमाने फुंकर घालतो आणि ईश्वरी रागानेच त्याच्याकडे बघत राहते. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.